संजय, काय अपडेट्स आहेत?
तर आपल्याला पोलीस आपल्या काय नाव हॉस्पिटल सूत्रांकडनं जी माहिती मिळालेली आहे ती माहिती अशी आहे की त्यांना सिडेटिव्ह देण्यात आले होते, झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्यांना रात्रभर छान झोप लागली, त्यांची प्रकृती स्थिर आहे असं बोललं जात आहे. आणि मुख्य जे डॉक्टर्स आहेत हॉस्पिटलचे ते सुमारे 10 वाजता येऊन आणि त्यानंतर मेडिकल बुलेटिन जारी करतील असं हॉस्पिटलच्या प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांकडनं अशी माहिती मिळते आहे की जर डॉक्टरांनी अनुमती दिली तर आज किंवा उद्या अनिल देशमुख यांची जबानी जी आहे ती रेकॉर्ड केली जाऊ शकते. पोलीस अधीक्षकांनी काल उशिरा रात्री माध्यम प्रतिनिधींना सांगितलं की या पूर्ण प्रकरणामध्ये 4 अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटेम्प्ट टू मर्डरचा म्हणजे जीवनिशी मारण्यासाठी हल्ला करून प्रयत्न केल्याचा जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. कसून चौकशी होणार आहे. या घटनास्थळावरती न्यायवैद्यकशास्त्राची जी टीम आहे ती सुद्धा काल जाऊन आली. उशिरा रात्रीपर्यंत त्यांचं काम सुरू होतं असं सांगण्यात येत आहे. सौरभ, दरम्यानच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल किंवा महाराष्ट्र विकास आघाडीचे दुसरे घटक पक्ष असतील यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत.
संजय, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.